आज दापोली तालुका कुणबी समाजासाठी ऐतिहासिक दिवस आहे मी असं म्हणेन. सुवर्ण अक्षराने आजचा हा दिवस लिहिला नक्कीच जाईल. गेल्या चाळीस वर्षांपासूनची दापोली तालुक्यामधील कुणबी समाजाची मागणी होती की दापोली तालुक्यामध्ये एक भव्य दिव्य असं कुणबी भवन व्हावं. ह्या कुणबी भवनाच्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्ष दापोली तालुक्यामध्ये अनेक विविध निवडणुका लढल्या गेल्या. अनेक लोकांनी आश्वासने दिली, अनेक लोकांनी शब्द दिले, परंतु मी आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर सदर गोष्टीचा पाठपुरावा कुणबी समाजोन्नती संघ जी कुणबी समाजाचा उद्धार करण्यासाठी शंभर वर्षापेक्षाही जास्त जुनी संघटना आहे, ह्या संस्थेमार्फत अनेक लोकांनी पाठपुरावा केला. आमचे सर्व शिवसैनिक आज shivsena पक्षामध्ये काम करत असताना आमच्या शिवसैनिकांनी देखील अनेक वर्षांपासून कुणबी भवन दापोली तालुक्यामध्ये व्हावं ह्यासाठी अग्रेसर मागणी लावून धरली होती. किंबहुना आपल्या सर्वांना ज्ञात आहे, वंदनीय हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी हा कुणबी समाज नेहमीच खंबीरपणे उभा राहिला आहे आणि ह्या समाजाला विविध विकास कामांच्या रूपाने न्याय द्यायचा प्रयत्न आमदार व्हायच्या अगोदरपासून मी देखील करायचा प्रयत्न केला आहे. परंतु अनेक समाजांच्या वास्तू ह्या दापोली तालुक्यामध्ये आहेत. सुतार समाज असेल, गवळी समाज असेल, अन्य समाज असेल, या सगळ्या समाजांच्या लहान मोठ्या वास्तू ह्या दापोली तालुक्यामध्ये आपल्याला ते समाजाच्या माध्यमातून उभा उभारलेल्या दिसतात. परंतु कुणबी समाज हा दापोली तालुक्यामध्ये बहुल असताना, सर्वात जास्त असताना देखील कुणबी भवन या दापोली तालुक्यामध्ये नव्हतं. आणि म्हणून आज आपण निर्णय घेतला आणि गेल्या तीन ते चार महिन्यापासून दापोली शहरामध्ये असलेल्या शहराच्या मध्यभागी जवळपास साडेसात गुंठ्याची जागा, माझी स्वतःची जागा, माझ्या आणि माझ्या पत्नीच्या नावाने जी जागा होती, आम्ही आमची स्वतःची जागा ही कुणबी समाजाला आज मोफत बक्षीसपत्र करून आम्ही आज दिलेली आहे.
ह्या साडेसात गुंठ्याच्या जागेमध्ये कुणबी समाजोन्नती संघ आणि कुणबी हितवर्धिनी संघाचे देखील मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार देखील मानेन. त्यांनी देखील सहकार्य हे कुणबी भवन होण्यासाठी केलं आणि दोन पावलं ते देखील मागे आले. परंतु कुणबी समाजोन्नती संघ ह्या जुन्या संघटनेच्या, जुन्या संस्थेच्या नावाने, जी कुणबी समाजासाठी असली सर्वात जुनी संघटना आहे, सर्वात जुनी संस्था आहे, त्या संस्थेच्या नावाने आपण ही जागा आज केली आहे. पुढच्या काही दिवसांमध्येच आपण कुणबी भवन बांधून द्यायचा शब्द देखील मी दिलेला आहे. ते देखील आपण काम लवकरच आपण सुरू करतोय, ते देखील काम आपण लवकर सुरू करतोय. आणि त्यासाठी चांगले आर्किटेक्ट आणि कुणबी समाजामध्ये असलेले एक समाज, आमचे सगळे समाज बांधव आहेत, त्यांचे देखील सूचना ही इमारत बांधत असताना नक्कीच या घेतल्या जाणार आहेत. परंतु आजपासून कुणबी भवनाच्या जागेचा विषय हा दापोली तालुक्यासाठी पूर्णपणे संपलेला आहे, मिटलेला आहे आणि कुणबी भवनासाठीची हक्काची जागा कुणबी समाजाला आजपासून मिळालेली आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. नक्कीच या कुणबी भवनासाठीच्या जागेचं गेल्या चार महिन्यापासून अन्य पक्षांनी देखील राजकारण करायचा प्रयत्न केला. योगेश कदमच्या माध्यमातून, सन्माननीय रामदासभाईंच्या माध्यमातून या ही कुणबी भवनाची जागा काही करून मिळता कामा नये, होता कामा नये, याचा सगळा समाज हा योगेश दादांच्या पाठीशी जाईल आणि आपलं राजकीय भविष्य धोक्यामध्ये येईल, आपलं राजकारण संपेल या भीतीपोटी अन्य काही पक्षांनी देखील आम्ही पण तुम्हाला कुणबी भवन देतो, कुणबी भवन देतो असं खोट्या वावड्या उठवल्या. परंतु समाजाने त्याच्यावरती विश्वास न ठेवता आज संपूर्ण समाज ह्या जे काही रजिस्ट्रेशन होतं बक्षीसपत्रासाठी आज जो काय आपण दिवस ठरवला होता, संपूर्ण समाज आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला आहे. मी एवढाच आजच्या दिवशी म्हणेन की समाजाने ह्या वास्तूचा उपयोग आपल्या समाजामधील तरुणांसाठी, बेरोजगारांसाठी, आपल्या समाजाच्या प्रत्येक घटकाच्या साठी सेवेसाठी आपण त्याचा उपयोग करून घ्यावा, एवढीच विनंती आपल्यामार्फत मी या संबंध कुणबी समाजाला मी करणार आहे. एकंदरीत कुणबी समाजोन्नती संघाने ही वास्तू उभी करत असताना किंवा आधी सुरुवात करत असताना एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो त्यांनी मला काही दिवसापूर्वी खाजगीमध्ये सांगितला. सगळ्यांनी मला ते त्याचे मला वाचिता केलेली होती काही दिवसांपूर्वी की अन्य समाजाच्या बांधवांना देखील जर का आपत्तीच्या वेळेला किंवा अन्य अडचणीच्या वेळेला काही वास्तूचा वास्तूची गरज असेल तर त्यांना देखील ही वास्तू तिथे दिली, उपलब्ध करून दिली जाईल. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आज कुणबी समाजाच्या सर्व आमच्या समाज बांधवांनी घेतला आहे. मी या निर्णयाचं मनापासून मी स्वागत करतो. आपली स्वतःच्या समाजाची बांधिलकी ठेवत असताना माणुसकीची देखील बांधिलकी हा समाज ठेवणारा समाज आहे हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दिलेला आहे. एकंदरीत आज कुणबी भवन उभं राहत असताना नक्कीच माझी छाती देखील फुगून येते. आमदार झाल्याच्या पहिल्या दिवसापासून तीन गोष्टी ह्या दापोली तालुक्यासाठी मी महत्त्वाच्या मानत होतो आणि माझ्या पहिल्या टर्ममध्ये तीन गोष्टी पूर्ण करण्याचा मी मानस ठरवला होता. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा दापोली तालुक्यामध्ये असला पाहिजे, तो आपण पूर्ण केला. आज अभिमानाने आज आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं उभा आपण केलाय. दुसरं, आरोग्याच्या दृष्टीने दापोली तालुक्यामध्ये असलेलं पन्नास खाटाचं रुग्णालय हे शंभर खाटाचं नवीन रुग्णालय बांधून तिथे आरोग्याची सुविधा चांगली उपलब्ध करून द्यावी, हे माझं दुसरं स्वप्न दापोली तालुक्याच्या दृष्टीने माझं महत्त्वाचं मानत होतो. ते आपण जवळपास होता त्याचं देखील काम आपण सुरू केलेलं आहे. आणि तिसरं जी महत्त्वाची बाब मी समजत होतो ते म्हणजे आपल्या मोठ्या प्रमाणात असलेल्या कुणबी समाजासाठीचं हक्काचं कुणबी भवन उभं राहावं, ते देखील आपण माझ्या पहिल्याच टर्ममध्ये या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण दापोली तालुक्यामध्ये पूर्ण केल्या आहेत, याचा मला अभिमान आहे. तर अशा पद्धतीने आपल्या कुणबी समाजासाठी असलेलं आज हे कुणबी भवनाचा विषय आपण कायमस्वरूपी निकाली आज आपण काढलेला आहे, याचा मला अभिमान आहे. आणि जे कोण राजकारण करतायत ह्या विषयावर अजून काही लोक आहेत, माझं त्यांना फक्त एवढंच आवाहन असेल की आपण समाजासाठी आपण एकत्र यावं. आपण कुठल्या पक्षामध्ये काम करता, कुठल्या पक्षाचं राजकारण करता, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, काही देणं घेणं नाही. आपण त्या पक्षाचं काम कुशालपणे करावं, ही शेवटी लोकशाही आहे. परंतु समाजासाठी आज जर का आपण एकत्र आला असतात, ठराविक काय दोघे तिघे जणच दापोली तालुक्यामध्ये हे ग्रामीण भागामध्ये काही राजकारण करतायत, त्या जर का आज समाजासाठीच खरोखर त्यांना काही करायचं असतं ते आज ते उपस्थित राहिले असते, पण ते आज ते उपस्थित राहिले नाहीत. मी त्याचा निषेध करतो आणि त्यांना आवाहन देखील करतो की अजूनही वेळ गेलेली नाही. कुणबी भवनाच्या बांधकामाची सुरुवात आपण काही दिवसांमध्ये आपण करणार आहोत. त्या बांधकामाच्या कामासाठी आपण सहभागी व्हावं आणि हक्काचं कुणबी भवन आपण करून माझ्याकडनं करून घ्यावं अशी विनंती की माझं आव्हान त्यांना मी आज आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्यांना मी आज करतोय. अधिक वेळ घेणार नाही. आपण सर्व बघताय की सर्व समाज बांधव आज या कुणबी भवनासाठी सर्व एकत्रित झालेत. मी त्यांचं सर्वांचे आभार मानतो. सन्माननीय नायनाक साहेब असतील, आमचे गुलामडे साहेब असतील, प्रमोद कराडे असतील, नरेशजी करडकर असतील, उमेशजी राजे आज मुंबईत आहेत, ते आज येऊ शकले नाही, उमेशजी राजे असतील, सगळ्यांची नावं घेण्यासारखी आहेत. सगळ्यांची नावं सगळ्या समाजाच्या, आपल्या समाजाच्या सगळं पुढाऱ्यांचे, सर्व नेत्या मंडळींचे मी आज मनापासून आभार मानतो. सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज हे शक्य झालं आणि हक्काचं कुणबी भवन मिळवण्यासाठी अनेकांनी त्याग केलेला आहे. आमचे मुंबईचे आमचे पड्या साहेब आहेत, आमचे ज कुणबी कुणबी समाजासाठी त्यांनी अनेक गोष्टी सेवेच्या मार्फत त्यांनी पुरवलेल्या आहेत आणि म्हणून त्यांचे देखील मी आज आठवण काढतो आणि त्यांचे देखील मी आभार मानतो, त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा त्या कुणबी भवनाचा उपयोग समाजसेवेसाठी होईल याचा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.